नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत नागरिकांना लाखो घरे मिळणार आहेत. ही मोदी सरकारची ही मोठी घोषणा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर A to Z अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही 2025ची घरकुल योजना नेमकी काय आहे व या योजनेच्या माध्यमातून नागरिकांना लाखो घरे कशा पद्धतीने मिळणार आहेत व अर्ज कशा पद्धतीने आपल्याला करावयाचा आहे याबद्दल या ठिकाणी सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, घरकुल योजना अंतर्गत या वर्षी म्हणजे 2025 या वर्षी मिळणार आहेत लाखो घरे. 2025 हे अनेक नागरिकांना घरकुल योजना अंतर्गत घरकुल मिळणार आहे. या संदर्भातीलच सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे जाणून घेणार आहोत. या 2025 या वर्षामध्ये 13,29,778 घरांची घोषणा करण्यात आली आहे. बघा, आकडेवारी किती मोठी आहे. या नववर्षाच्या सुरुवातीला 13,29,678 घरांची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पीएम आवास योजना अंतर्गत ही जी घरकुल आहे ती घरकुले आपल्याला या पीएम आवास योजनेअंतर्गत मिळणार आहे. ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना आपल्या हक्काचे घर नाही. हे घर मिळवण्यासाठी तुम्हाला आता पीएम आवास योजनेची मदत या ठिकाणी मिळणार आहे व तुमचं स्वप्नातील घर या ठिकाणी पूर्ण होणार आहे. या पीएम आवास योजना अंतर्गत ज्यांना घरे नाहीत त्यांना घरे उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची घोषणा शासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शासनाच्या या विविध योजना याच अंतर्गत घर योजनेचा लाभ मिळतो. शासनाच्या कोणकोणत्या घरकुल योजना आहेत या संदर्भात या ठिकाणी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बघा, घरकुल योजना अंतर्गत यावर्षी मिळणार आहेत लाखो नागरिकांना घरे. चालू वर्षी सर्वसामान्य नागरिकांना लाखो घरे मिळणार असल्याची घोषणा केंद्र शासनाकडून करण्यात आल्याचे राज्याचे आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या फेसबुक खात्यावर या अगोदरच जाहीर केलेला आहे व वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला माहीतच असेल की लाखो घरे या ठिकाणी मिळणार आहेत. आपल्या केंद्र शासनाकडून ही करण्यात आलेली मोठी मोठी आणि महत्त्वाची घोषणा आहे. पीएम आवास योजना अंतर्गत अनेक नागरिकांना घरकुल मिळत आहे व काही नागरिक वेटिंग लिस्टवर आहेत, ज्यांची नावे पीएम आवास योजनेत समाविष्ट आहेत. त्यांनी या योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे सरळ थेट जाऊन ग्रामपंचायत कार्यालयात सादर करायची आहेत.
बघा, घरकुल योजना ज्यांची नावे या योजनेत नाहीत त्यांनी लक्ष द्या. ज्या नागरिकांचे नावे हे पीएम आवास योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये नाहीत त्यांची जी नावे आहेत ते देखील घरकुल योजनेत समाविष्ट होणार आहेत. घरकुल योजनेचा नवीन सर्वे या वर्षी या ठिकाणी होणार आहे. ज्यावेळी घरकुल योजनेचा सर्वे होईल त्यावेळी योग्य ती माहिती दिल्यानंतर तुमचे नाव लाभार्थी यादीमध्ये येऊ शकते. या पीएम आवास योजना ही दोन प्रकारे राबवली जाते, शहरी आणि ग्रामीण. बघा, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे या योजनेच्या बाबतीत. एकूणच ही जी पीएम आवास योजना आहे ही प्रामुख्याने आपल्या भारतामध्ये दोन प्रकारे राबवली जाते. एक आहे शहरी, दुसरा आहे ग्रामीण. ग्रामीण भागातील नागरिकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी शासनाकडून तब्बल 1,20,000 रुपये अनुदान मिळते. तथापि डोंगरी भागातील नागरिकांना 1,30,000 रुपयांपर्यंत अनुदान मिळते. बघा, घरकुल लाभार्थी निवडीचा जो अधिकार आहे तो ग्रामसभेस असतो. लाभार्थ्यांची निवड प्रक्रिया कशी असते तुम्हा सर्वांचं पुन्हा मला कमेंट असतात. जर लाभार्थ्यांची निवड ही प्राधान्यक्रमानुसार केली जाते, हा जो प्राधान्यक्रम आहे तो कशा पद्धतीने असणार आहे तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, लाभार्थ्यांची निवड कशी असणार आहे. एक आहे बेघर लाभार्थी, दुसरं आहे ज्यांच्याकडे राहण्यासाठी एक खोली आहे असा जो लाभार्थी आहे त्यांची देखील निवड केली जाते. तिसरं आहे त्यानंतर ज्यांच्याकडे राहण्यासाठी फक्त दोन खोल्या आहेत असेही लाभार्थी या योजनेसाठी पात्र या ठिकाणी केला जातोय किंवा त्यांची लाभार्थी म्हणून निवड केली जाते. अशा पद्धतीने जी वरील प्राधान्यक्रम आहेत त्या प्राधान्य क्रमानुसार लाभार्थ्यांची जी निवड आहे ती निवड या ठिकाणी केली जाते आणि या पीएम आवास योजनेचा लाभ मिळवून या ठिकाणी दिला जातो. बघा, विविध घरकुल योजनातून मिळतो आर्थिक लाभ. शासनाकडून एकूणच घर बांधकाम करण्यासाठी केवळ केवळ पीएम आवास योजनाच नव्हे तर इतर विविध योजनेतून आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिले जाते. बघा, वेगवेगळ्या योजना आल्या. एकूणच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर सुपरहिट ठरली. या योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांना या ठिकाणी 1500 रुपये दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होत आहेत. वेगवेगळ्या योजना आपल्या शासनाकडून या ठिकाणी राबवल्या जात आहे, जेणेकरून महत्त्वाचा या योजनेचा जो उद्देश आहे तो महिलांना सक्षम करणे, सुदृढ करणे हा महत्त्वाचा या ठिकाणी उद्देश ठेवून वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपल्या सरकारने या ठिकाणी आखल्या गेलेल्या आहेत.
तसाच एक जो योजना आहे तो म्हणजे शासनाकडून घर बांधकाम करण्यासाठी या PM आवास योजनाचाच या ठिकाणी समावेश होतो आणि याच योजनेतून आर्थिक सहाय्य दिले जाते. आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे शहरी आणि ग्रामीण भागामध्ये एकूणच या ठिकाणी अशा पद्धतीने शासनाकडून या घरकुल मंजुरांना 1,20,000 रुपये अनुदान मिळते. जर तुमचं घर किंवा तुमची जी जागा आहे ती डोंगरी भागामध्ये असेल किंवा डोंगरात असेल तर तशा नागरिकांना किंवा तशा पात्र लाभार्थ्यांना 1,30,000 रुपयांपर्यंत अनुदान मिळते. बघा, अशा पद्धतीने शहरी आणि ग्रामीण भागामध्ये अशी त्यांची अनुदान ठरलेली आहे. एकूणच जातीनुसार यामध्ये जातीनुसार अनुदान दिले जाते. ज्या योजनांतून घर बांधकाम करण्यासाठी अनुदान दिले जाते त्या योजना देखील खालीलप्रमाणे आहेत, तेही तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. एक आहे रमाई आवास योजना, दुसरं आहे शबरी आवास योजना, तिसरं आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि चौथं जी योजना आहे म्हणजे ज्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला घर बांधण्यासाठी आर्थिक लाभ मिळतोय तो चौथा योजना आहे मोदी आवास घरकुल योजना. बघा, रमाई आवास, शबरी आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत आणि मोदी आवास घरकुल योजना या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी आर्थिक लाभ मिळतो. बघा, या 5 प्रकारच्या योजनेतून नागरिकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. शिवाय लाभार्थ्यांकडे घरकुल बांधकाम करण्यासाठी जर जागा नसेल तर जागा खरेदी करण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी या अर्थसहाय्याच्या माध्यमातून किंवा या अर्थसहाय्य योजनेतून जागा दिली जाते. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी ज्यांना हे जे 5 योजना आहेत, या ज्या 4 योजना आहेत, या 4 योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक सहाय्य दिले जाते. आणि पाचवं आहे आपलं जो या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे PM Awas Yojana, या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जागा जर नसेल तर तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी देखील या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य मोठ्या प्रमाणात या योजनेतून तुम्हाला जागा दिली जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी घरकुल योजना आहे 2025ची, नागरिकांना कशा पद्धतीने लाखो घरे मिळणार आहेत व मोदी सरकारची ही मोठी घोषणा काय आहे, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, तुमची निवड कशी केली जाते आहे, याबद्दल संपूर्ण A to Z अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.